आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपप्रमाणे आमची देखील स्वबळावर लढण्याची तयारी असून आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता जळगावातील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने बैठकीचे आयोजन शिवकॉलनी येथे करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार, अभिषेक पाटील, रवींद्र नाना पाटील, योगेश देसले, ज्ञानेश्वर महाजन, विक्की राजपूत, अरविंद मानकरी यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. युतीतील तिघ पक्षांच्या नेत्यांकडून वारंवार सांगण्यात आले असून महायुती लोकसभा विधानसभेपुरती सीमित होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत स्थानिक पातळीवरचे पदाधिकारी निर्णय घेतील. ज्या ठिकाणी युती शक्य आहे त्या ठिकाणी युती होईल आणि जेथे शक्य नसेल तेथे स्वतंत्र निवडणुका लढल्या जातील. भारतीय जनता पार्टीप्रमाणे आमची देखील स्वबळावर लढण्याची तयारी आहे. जळगाव नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर घड्याळ या चिन्हावर जास्तीत जास्त उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उभे राहतील असा विश्वास यावेळी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांनी माध्यमांना माहिती देताना सांगितले आहे.
बैठकीमध्ये इथल्या संघटनात्मक कार्याचा आढावा घेऊन ही संघटना कशा पद्धतीनं भविष्यामध्ये बांधली जावी याच्या संबंधीच्या सूचना इथल्या पदाधिकाऱ्यांना करण्यात येणार आहेत. जळगाव हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला असणारा जिल्हा, इथं मोठं पोटेन्शियल आहे आणि म्हणून या जिल्ह्यामधली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी संघटना आहे ही मजबूतीनं उभी राहून आगामी काळात होत असलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत या निवडणुकामध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला अधिकाधिक यश कसं संपादित करता येईल याच्या संबंधानं प्रयत्न करण्यासाठी हे वेगवेगळ्या प्रकारच्या बैठका आणि अशा पद्धतीचे आमचे प्रयत्न सुरू.
स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका आगामी काळात येत आहेत यामध्ये तुम्ही तिघं मिळून लढणार आहात की स्वतंत्र तुमचा एक असं उभं करणार आहात?
तिन्ही पक्षांच्या वरिष्ठाकडून वारंवार सांगण्यात आलेलं आहे की महायुती ही लोकसभा विधानसभा या निवडणुकीपुरती सीमित आहे आणि उर्वरित आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये स्थानिक पातळीवर सर्वाधिकार त्या ठिकाणच्या स्थानिक जे पदाधिकारी आहेत तिन्ही पक्षांचे त्यांच्यावरती सोपवलेलं आहे. जिथं शक्य आहे तिथे युती होईल, जिथं नको आहे तिथं स्वबळावर सुद्धा निवडणुका लढल्या जातील.
कारण भाजपकडनं सूर निघालेला आहे की आम्ही स्वबळावर लढू अशी चर्चा आहे.
आमची सुद्धा तशी तयारी सुरू आहे. भविष्यात जे काही जशी गरज पडत मात्र या जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ चिन्हावर अधिकाधिक उमेदवार कशी उभी करता येतील याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्य पातळीवरचे सर्व नेते प्रत्येक जिल्हा पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत तशा पद्धतीच्या सूचना देण्यात येतील.